नमस्कार, युनिक स्टोरी चॅनलवर आपले स्वागत आहे. सदर कथा काल्पनिक असून तिचा जीवित या मृत व्यक्तीशी कुठलाही संबंध नाही. ही कथा मनोरंजनासाठी केली आहे. पुष्पा स्वयंपाक करत असते. तेवढ्यात तिला सासऱ्यांच्या खोलीतून काहीतरी पडलेल्यासारखा आवाज येतो. ती हातातले काम सोडून त्यांच्या खोलीत जाते तर गणपतराव हे कॉटच्या खाली पडलेले असतात. पुष्पा त्यांना बघून जोरात त्यांच्यावर ओरडते. कळत नाही का म्हाताऱ्या तुला? काय करत होतास? नुसतं डोक्याला ताप. म्हातारी गेली वर आणि तुला का नाही नेले? आम्ही काय रिकामे आहोत का तुझी सेवा करायला? गिळायला मिळते तर गप्प गिळायचेस ना. अशी बडबड करत करत त्यांना हात देऊन परत कॉटवर झोपायला मदत करते आणि परत बडबड करत तिच्या कामाला जाते. पुष्पा गेल्यावर गणपतराव हे आपले डोळे एका हाताने पुसतात. गणपतराव यांना अर्धांगवायू झालेला असतो, त्यामुळे त्यांची एक साईड काम करत नसते. त्यांची बायको 3 वर्षापूर्वीच गेलेली असते. त्यांचा एकुलता एक मुलगा मुकेश हा व त्याची बायको पुष्पा, त्यांचा 7 वर्षाचा मुलगा सचिन असे त्यांचे कुटुंब असते. गणपतरावांची बायको गेल्यावर 1 वर्षांनी त्यांना अर्धांगवायूचा झटका आलेला असतो. तेव्हापासून त्यांची अवस्था अशीच असते. मुकेश हा वडिलांची खूप काळजी घ्यायचा. त्यांचे औषध पाणी सगळे व्यवस्थित पाहायचा. तो नसताना पुष्पाला त्यांच्याकडे लक्ष द्यायला सांगायचा. मुकेश घरात असताना पुष्पा सासऱ्यांची खूप काळजी घेते असं भासवायची व तो गेला की ती त्यांचा रागराग करायची. त्यांच्या मनाला लागल असं बोलायची. मुकेशमुळे तिला नाईलाजाने त्यांच्यासाठी करावे लागायचे. गणपतराव हे छोटे मोठे काम करून आपले कुटुंब चालवायचे. त्यांच्या बायकोने पण त्यांना चांगली साथ दिलेली असते. त्या पण घरी डबे करायच्या. संसारात काटकसर करून त्यांनी मुकेशचे शिक्षण पूर्ण केलेले असते. परिस्थिती फारशी बरी नव्हती तरी त्यांनी मुकेशला परिस्थितीची झळ पडून दिलेली नसते. त्याची सगळी हौस, त्याचे सगळे शिक्षण पूर्ण केलेले असते. त्यांच्या म्हातारपणासाठी काही पैसे शिल्लक ठेवलेले नसतात. मुकेश नोकरीला लागल्यावर त्याने सगळी घरची जबाबदारी स्वतःवर घेतली होती. वडिलांना पण काम सोडून घरीच आराम करा असे सांगितलेले होते आणि आईचे पण डबे बंद केले होते. मुकेशला चांगल्या पगाराची नोकरी होती, त्यामुळे तो सगळे व्यवस्थित मॅनेज करत होता. मुकेशचे लग्न पुष्पाबरोबर झाल्यावर पुष्पाला जेव्हा कळते सगळा खर्च आपला नवरा करतोय, त्यामुळे ती सासू सासऱ्यांशी नीट वागायची नाही. सासू असताना ती सासूकडून सगळे काम करून घ्यायची. त्यांना पण बोलायची, जाणीव करून द्यायची की ते त्यांच्या इथं आश्रित म्हणून राहत आहेत. पुष्पाच्या बोलण्यामुळे त्या पण मनात झुरून झुरून गेल्या होत्या. आत्ता गणपतरावांची पण तीच परिस्थिती होती. त्यांची औषधे संपली तरी ती औषधे आणायची नाही. मुकेशने विचारले कधी तर आजच संपली असं सांगायची.
तिच्या मुलाला म्हणजे सचिनला पण कधी ती गणपतरावांजवळ जाऊन द्यायची नाही. गणपतराव पण रोज देवाजवळ लवकर मरण दे असं म्हणायचे. त्या दिवशी दुपारी असेच पुष्पाने त्यांना जेवणच दिलेले नसते. त्यांना भूक सहन होत नव्हती. तरी प्यावी म्हणून त्यांनी शेजारी भरलेले तांब्या भांडे असते त्यातून पाणी पिण्याचा प्रयत्न करत असताना तोल जाऊन ते खाली पडले होते. बऱ्याच दिवसापासून पुष्पाने रोजचा नियमच केला होता. ती दुपारचे जेवणच त्यांना देत नव्हती. मुकेश घरी रात्री असायचा म्हणून ती रात्रीचे जेवण थोडेसे द्यायची व मुकेशसमोर म्हणायची, त्यांना रात्रीचं पचायला जड नको जायला म्हणून थोडंच देते. गणपतरावांनी मात्र मुकेशकडे कधीच पुष्पाची तक्रार केलेली नसते. खरं तर त्यांना जीभ जड झाल्यामुळे बोलता पण नीट येत नव्हते. त्या दिवशी ते कॉटवरून खाली पडल्यामुळे मात्र त्यांना बरेच लागले होते. त्यात पुष्पाने कसे पण त्यांना ओढून ढकलले होते. त्यामुळे त्यांची तब्येत बिघडते. पण पुष्पा मात्र परत त्यांच्या खोलीत गेलीच नव्हती. रात्री मुकेश घरी आल्यावर तो गणपतरावांच्या खोलीत जातो तर गणपतराव हे निपचिप पडलेले पाहतो. तो पुष्पाला आवाज देतो. तेवढ्यात समोर त्याचा मुलगा सचिन येतो. तो मुकेशला म्हणतो, बाबा आजोबा दुपारी खाली पडले असे सांगून रिकामा होतो. तेवढ्यात पुष्पा येते. त्याला म्हणते, कार्ट्या काय पण काय सांगतोस रे, असे त्याच्यावरच ओरडते. मुकेश तिला विचारतो, बाबांना काय झाले? ते बोलत का नाहीत? तू त्यांची औषधे दिली होतीस ना, मग पाहिले नाही का तेव्हा? पुष्पाला पटकन काय बोलावे ते सुचत नाही. मुकेश म्हणतो, त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये नेले पाहिजे. पुष्पा म्हणते, कशाला आता, ते झोपले असतील, तुम्ही कशाला एवढी काळजी करता? मुकेश म्हणतो, पण झोपलेले असले तरी रोज मी आवाज दिला की ते डोळे उघडून माझ्याकडे पाहतात. आज किती आवाज दिला तरी ते डोळे उघडतच नाहीत. मुकेश घाबरतच असे बोलतो. पुष्पा मनात म्हणते, म्हातारा कायमचा झोपला तर बरं होईल. मुकेश त्यांच्या फॅमिली डॉक्टरांना फोन करून घरीच बोलावतो. डॉक्टर गणपतरावांना तपासतात. मुकेशला सांगतात त्यांची तब्येत सिरियस आहे, तेव्हा त्यांना लगेच ॲडमिट करावे लागेल. मुकेश डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे वडिलांना ॲडमिट करतो. गणपतरावांची परिस्थिती खूपच नाजूक असते. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलेले असते. मुकेश बाहेर बसलेला असतो. डॉक्टर मुकेशला आत बोलावतात व त्याला म्हणतात, गणपतरावांच्या शरीरावर मार लागलेल्या बऱ्याच खुणा आहेत. काही खुणा खूप जुन्या आहेत. त्यांना मारहाण झाली का? हे ऐकून मुकेशचे डोळे भरून येतात. डोके भणभणायला लागते. तो मनात विचार करतो, पुष्पा बोलायला आगाव आहे, पण ती बाबांना मारणार नाही, तेही अशा अवस्थेत, असा विचार करत असतो. तर डॉक्टर पुढे म्हणतात, आज पण त्यांच्याबरोबर काहीतरी घडले आहे. त्यांचे शरीर खूप कमकुवत झाले आहे असे वाटते. बरेच दिवस त्यांना पुरेसे अन्न पण मिळालेले नाही.
असे म्हणून ते मुकेशला गणपतरावांच्या शरीरावरील घाव दाखवतात. ते बघून मुकेशच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. त्याच्यासमोर वडिलांची खरी परिस्थिती आलेली असते. डॉक्टर मुकेशला म्हणतात, तुमचे वडील गेल्यातच जमा आहेत. व्हेंटिलेटर काढले तर ते तासभर पण नाही जगणार. तेव्हा तुम्ही तुमचा निर्णय सांगा, व्हेंटिलेटर ठेवायचे का काढायचे ते. मुकेश त्यावेळी खूपच भावूक झालेला होता. तो डॉक्टरांना म्हणतो, ते माझ्याशी बोलू शकतील का? एकदा मला त्यांची माफी मागायची आहे. त्यांची काळजी घ्यायला मीच कमी पडलो. मला माफ कर देवा, मी काय करू? मी आईला पण वाचवू शकलो नाही, आता बाबांना कसं वाचवू? डॉक्टर मुकेशला धीर देतात. त्याला म्हणतात, आपण आजचा दिवस वाट पाहू, त्यांच्या तब्येतीत काही सुधारणा होते का? नाहीतर उद्या सकाळी व्हेंटिलेटर काढू. तुम्ही तुमच्या मनाची तयारी ठेवा. मुकेश खाली मान घालून बाहेर येऊन बसतो. पुष्पा हातात डबा घेऊन हॉस्पिटलमध्ये येते. मुकेशजवळ बसून रडण्याचे नाटक करते. त्याला म्हणते, आपले बाबा लवकर बरे होतील ना? त्यांना काही व्हायला नको. तुम्ही पण काळजी नका करू. हा डबा आणला आहे मी. तुम्ही घरातून न जेवताच निघून आलात. थोडंसं खाऊन घ्या. मुकेश पुष्पाकडे पाहतो. तिला म्हणतो, अगं तुझ्या डोळ्यात पाणी का? तू तर खुश असायला हवंस ना? तुझा त्रास संपलाय आता. शेवटी बऱ्याच दिवसांनी तुझी मेहनत कामी आली. पुष्पा त्याला म्हणते, तुम्ही असं का म्हणता? मी काय केले? मुकेश तिला म्हणतो, तू तुझ्या मनाला विचार काय केलेस ते. तू जा इथून, मला तुझे तोंड पण बघायचे नाही. पुष्पाला कळते नक्कीच डॉक्टरांनी काहीतरी सांगितले आहे. त्यामुळे ती काही न बोलता डबा तिथेच ठेवून निघून जाते. मुकेश मात्र तिथेच रात्रभर बसून राहतो. सकाळ होते, डॉक्टरांचा राऊंड चालू होतो. मुकेश डॉक्टर काय सांगतायत हे ऐकण्यासाठी बाहेर उभा राहून त्यांची वाट पाहत असतो. थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर येतात. इतर जणांशी बोलून ते मुकेशला म्हणतात, तुमच्या वडिलांच्या तब्येतीत काही सुधारणा नाही, कशालाच रिस्पॉन्ड देत नाहीत, तेव्हा आत्ताच त्यांचे व्हेंटिलेटर काढले आहे असे म्हणत ते पुढे जातात. मुकेशला कळून चुकते, वडील काही आता परत येत नाही. नातेवाईकांना, मित्रमंडळींना कळवायला सुरुवात करतो. सगळेजण येईपर्यंत डॉक्टरांनी त्याला वडील गेले हे सांगितलेले असते. मुकेशने हॉस्पिटलचे बिल भरून बॉडी ताब्यात घेऊन त्यांना घरी न नेता परस्पर त्यांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी नेतो. पुष्पा सगळ्यांसमोर तिला पण दुःख झाले आहे असे भासवत असते. वडील गेल्यापासून मुकेशनी पुष्पाबरोबरचे बोलणे सोडलेले असते. मुकेशबरोबर बोलायचा खूप प्रयत्न करायची, पण तो काही तिच्याशी बोलायचा नाही. मुकेश बोलत नाही ह्याचा तिला त्रास होऊ लागतो, पण ती जे वागली ह्याचा पश्चाताप होत नव्हता. तिला वाटत असते मुकेश हळूहळू सगळे विसरून तिच्याशी परत बोलेल.
हे सगळे सचिनसमोर होत होते. त्याच्यावर ह्या वातावरणाचा परिणाम होत होता. हळूहळू सचिनचे पुष्पाबरोबरचे वागणे बदलू लागते. तो तिच्याशी उद्धटपणे बोलू लागला होता. एकदा असेच मुकेश घरात असताना पुष्पा सचिनला म्हणते, तू जो हा सगळा पसारा करून ठेवलायस ना तो आवर, नाहीतर तुझे काही खरे नाही. सचिन तिला म्हणतो, म्हणजे आजोबांसारखे मला पण मारशील का? तर बघ, ते बिचारे उठू शकत नव्हते, पण मी तुझ्या हातीच लागणार नाही, असं म्हणून तो तिला चिडवत असतो. सचिनचे शब्द मुकेशच्या कानावर पडतात. तो सचिनला म्हणतो, तू काय बोलतोयस? तुझी आई आजोबांना खरंच मारायची का? सचिन म्हणतो, हो बाबा, मी मध्ये गेलो तर मला पण फटके पडायचे. पुष्पा सचिनला ओरडते, कार्ट्या, काय पण काय बोलतोस, माझा संसार मोडायला निघालायस की काय? मुकेश पुष्पाला म्हणतो, लहान मुलं खोटं बोलत नाहीत, मला तुझे तोंड बघायची पण इच्छा नाही. आता तू माझ्या डोळ्यासमोरून निघून जा. असं कर, तू तुझ्या माहेरी काही दिवस जा, मला थोडं शांत राहू देत, असं म्हणतो. पुष्पाला त्याचे ऐकण्याखेरीज काही पर्याय नव्हता. सचिनला घेऊन काही दिवसांसाठी माहेरी जाते. माहेरी गेल्यावर ती बघते तिची आई स्वयंपाक करते ते. पुष्पा आईला म्हणते, आई तू का काम करतेस? तुझी सून काय महाराणी आहे का? तिला सांग की काम करायला. पुष्पाची आई तिला म्हणते, अगं ती पण काम करतेच की, आणि तसेही आम्ही दोघेही मिळून करतो, आमच्याकडे कामाची वाटणी नाही. पुष्पाला आत्ता माहेरी येऊन 4 दिवस झालेले होते. ती बघते आई व वहिनी ह्या दोघी एकमेकींबरोबर छान वागत असतात. दोघी पण एकमेकींची काळजी घ्यायच्या. त्यांच्या घरातले वातावरण अगदी आनंदी असते. पुष्पाने तिथे गेल्यापासून आईला भडकवण्याचा बराच प्रयत्न केला होता, पण त्या दोघींमध्ये काहीच फरक नव्हता. पुष्पाला आठवते तिची सासू पण कामं करायची, पण मी त्यांच्याशी कधीच प्रेमाने दोन शब्द बोलले नाही. सचिन पुष्पाला म्हणत असतो, मला बाबांची आठवण येते, मला परत घरी जायचं आहे. पुष्पा त्याला म्हणते, अरे पण तुझ्या बाबांनी अजून आपल्याला बोलावले नाही. हे बोलणे पुष्पाची आई ऐकते. ती पुष्पाला विचारते, काय झाले? जावयांनी तुला पाठवले आहे का? तू काय केलेस? पुष्पा म्हणते, ते म्हातारे मेले तर ते मलाच दोषी ठरवतायत. सचिन आजीला म्हणतो, हो आजी, आई आजोबांना मारायची. पुष्पा परत सचिनला म्हणते, गप्प बस रे. पुष्पाची आई म्हणते, हे बघ, तो जे बोलतोय ते जर खरं असेल तर आत्ताच्या आत्ता तू आमच्या घरातून निघून जा, कारण आमचे संस्कार असले नाहीत. आम्ही असे वागणाऱ्या मुलीशी काहीच संबंध ठेवणार नाही. मी पाहते तू आल्यापासून मला पण माझ्या सुनेविरोधात बोलतेस, पण मी म्हटले जाऊ दे, 4 दिवस पाहुणी म्हणून आलीस म्हणून तुला काही बोलले नाही. तू परत नाही आलीस तर बरं होईल.
माझी सून हीच माझी मुलगी आहे असंच समजेल. तसेही ती मुलीपेक्षा कमी नव्हतीच कधी माझ्यासाठी. स्वतःच्या आईने अशा प्रकारे हाकलून दिल्यामुळे नाईलाजाने तिला परत स्वतःच्या घरी जावे लागते. पुष्पा घरी आल्यावर मुकेश तिला म्हणतो, मी तुझ्यासारख्या बाईबरोबर राहू शकत नाही, तेव्हा मी हे घर सोडून जातो. तुला काही कमी पडणार नाही ह्याची काळजी घेईल. मुकेशचे बोलणे ऐकून पुष्पा त्याला म्हणते, मला माफ करा, मला माझी चूक कळली, पण तुम्ही जर हे घर सोडून गेलात तर मी काय करू एकटी राहून इथं? प्लीज तुम्ही हे घर सोडून जाऊ नका. हवं तर मला मारा, शिक्षा करा, पण तुम्ही जाऊ नका. मुकेश तिला म्हणतो, नशीब समज नुसते घर सोडून चाललोय, तुला डिवोर्स देत नाही. मला माहीत आहे मी नाही सांभाळले तर तुझ्या माहेरचे पण तुला सांभाळू शकणार नाहीत आणि तू एकटं राहणे हीच तुझी शिक्षा आहे. उद्या सचिन मोठा झाल्यावर त्याची बायको तुझ्याशी असं वागली तर तुला चालेल का? तू माझ्या आईवडिलांशी वाईट कशी वागलीस? पुष्पाला आत्ता खऱ्या अर्थाने तिच्या चुकांची जाणीव झालेली असते, पण वेळ हातातून गेलेली होती, कारण मुकेश तिला सोडून दुसरीकडे राहायला गेलेला असतो. पुष्पा आता रोज तिच्या चुकांची माफी मागते. काय वाटते तुम्हाला, मुकेशने तिला माफ करायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या विषयावरील स्टोरी ऐकण्यासाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.